खोंडेकरीन मित्र मंडळाचा सुरू झाला या गोपाळकाला. आता लवकर बघा या चला र खोंडे गावाचा गोविंद आला. आता लवकर बघा या चला र खोंडे गावाचा गोविंद आला.
देखील या ठिकाणी थांबलेले आहेत, त्यासाठी आपण लवकर आपला बेस तयार करा. संधी मिळाली होती आणि संधी मिळत असताना पहिल्याच प्रयत्नात अपयश आलं होतं आणि त्यानंतरला 7 थरांचे मानवी मनोरे रचत असताना आई खोंडेकरीन गोविंदा पथक या पथकासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. रसिक प्रेक्षक यांचा उत्साह वाढवण्यासाठी आपण आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये यांना सपोर्ट करायचा आहे आणि बाकीच्या गोविंद पथक आपण त्यांना सपोर्ट करण्यासाठी अगदी खालच्या बाजूला उभे राहायचं आहे.
पुढचा गोविंदा पथक असेल साई सावली गोविंदा पथक खेड. आहेत का? याच्यानंतर यांनी तुम्ही तयार राहायचं.
लहान थोर जमून येती श्रीकृष्णाची लीला गाविती. गोविंदा सारे रंगून जाती सातव्या थरावा सलामी देती. राजेशाच्या दहीहंडी गीताचा एकच जल्लोष झाला. राजेशाच्या दहीहंडी गीताचा एकच जल्लोष झाला. आता लवकर बघाया चला रे खोंडे गावाचा गोविंदा आला. आता लवकर बघाया चला रे खोंडे गावाचा गोविंदा आला.
1 2 3 4 5.
खोंडेकरीन मित्र मंडळाचा सुरू झाला या गोपाळकाला.
सात थराची सलामी, सात थराची सलामी खोंडेकरीन गोविंदा पथक खेड.
व्यवस्थित उतरायचंय, थर आरामात उतरवायचे तरच आपल्याला हे बक्षीस त्या ठिकाणी सलामीचं बक्षीस आपल्याला मिळतं. आपण थर आरामात उतरवायचे. जोरदार टाळ्या वाजवूया आपण या गोविंदा पथकासाठी. अतिशय साहसी यशस्वी थर लावताना आपण पाहतोय. आरामात उतरायचंय.
रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रेरणेने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दापोली विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आयोजित दहीहंडी महोत्सव 2024 यासाठी आई खोंडेकरीन गोविंदा पथक सलामीसाठी सज्ज. 1, 2, 3, 4, 4 तर यशस्वी. 5, 6 आणि या लहानग्या बाळगोपाळांनी सातव्या थराची सलामी दिलेली आहे. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. डीजे.
भूमाका धन्यवाद. आपण इथं आलात त्याबद्दल खेड शहर शिवसेनेच्या वतीने आपले मी सहर्ष स्वागत करतो.
धन्यवाद सुधीर, शुभेच्छा तुला.
निखिल नलावडे यांना विनंती आहे, ग्रुप विनर आहे त्यांनी लगेचच स्टेजवरती यायचं आहे.
चला टायटल चला टायटल विनर लवकर या. टायटल गट. चला आई खोंडेकरी 7 थराची कडक सलामी या ठिकाणी देत आहेत. टायटलचे जे स्पर्धक आहेत कृपया लवकर या. 1 2 3 4 5 6 आणि 7. सुपर कडक सलामी 7 थराची, जबरदस्त. चला सावकाश खाली बसा, एकदम सुंदर.
आई खोंडे.
मधु पवार आज नाहीत, पूर्वी नाताचे मधु पवार वगैरे यांची आज हयात नाही, पण या ज्येष्ठ खोंडेवाल्यांचा नाथ पायात चाळ बांधून 50 वर्षापूर्वी आधार कार्ड पण विकत आहे. 1 2 3 4 किती लावणार?
फोन आहेत वाटतं.
8 काय
हंडी
7
8 म्हणतायत ते.
8 लावतात रे. 7 7 1 2 3 4 5 7 7.
8 ला वाट.
वा वा, कडक 7 तर लागतायत. अभिनंदन. एकावर एक टीम घेतलं बघा.
हंडी बोलला नसती येऊन.
अरे पोचतो का काय हंडीजवळ?
वाव.
गेला हंडीच्या बरोबर. वा वा वा, हंडीपासून 1 फूट दूर, जवळ जवळ हंडी पर्यंत गेला आणि कुस्तीमध्ये उतरतोय. सगळ्या खोंडेच्या गोविंदांचं अभिनंदन तालुक्याच्या वतीने.
खोंडेकरीन मित्र मंडळाचा सुरू झाला या गोपाळकाला. खोंडेकरीन मित्र मंडळाचा सुरू झाला या गोपाळकाला.
कोच गणेश बेकरेचं अभिनंदन. एक नंबर जोडी घेतले. पुढच्या वर्षी 9 परत नाही.
आता लवकर बघा या चला र खोंडे गावाचा गोविंद आला.